पाऊस यायची शक्यता आहे दाट.
हा हो ना हो ना त्यामुळे आपण लवकर लवकर व्हिडिओ शूट करू.
तर
संदीप भाऊ, आपण घेणार आहोत ॲप्पे ॲप्पे एक्स्ट्रा एल डी आहे संदीप भाऊ, पॅक डब्बेमध्ये दोन हजार अठराचा मॉडेल आहे. आपण बघूया संदीप भाऊ, दोन हजार बावीसची जितो आहे पॅक डब्बेमध्ये ही बी. त्याच्यानंतर आपण बघूया समोर गाडी दोन हजार बावीसची आहे, हे गोल्ड प्लस आहे, मोठीवाली पाच गिअरवाली संदीप. बघूया सुप्रो, सुप्रो जे आहे तो दोन हजार बावीसचा एम एच ट्वेंटी टाटा एक्सल दोन हजार अठराचा आहे संदीप.
भाऊ जय महाराज.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
तर बिलाल भाऊ, स्मॉल कमर्शियल गाड्याचा आपण आजचा हा शूट करतोय.
हां
गाड्या भरपूरशा गाड्याचा स्टॉक आहे.
हो
TataAce आहे, जितो आहे. फर्स्ट टाइम मी तुमच्या शोरूमवरती ही ॲपेची लोडिंग गाडी बघितलेली.
हां
तर ह्या गाड्या ज्या पाहतोय आपण व्हिडिओमध्ये, ह्या लोनवरती उपलब्ध आहे का?
सगळे लोनवरती उपलब्ध आहे
सगळ्या लोनवरती उपलब्ध. तर भाऊ एक वेळेस आपला परिचय द्या, आपल्या शोरूमबद्दल थोडक्यात माहिती द्या.
संदीप भाऊ. माझं नाव आहे बिलाल शेख, मी साहिल ऑटो डील प्रोप्रायटर आणि आपलं जे ॲड्रेस आहे हे near Bhuvan Hyundai showroom, Nagar Pune highway, Abbas पेट्रोलच्या पंपच्या पुढं असा आपला ॲड्रेस आहे. सं छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद आपला ॲड्रेस आहे संदीप भाऊ. तुम्हाला वाळूज पंढरपूर हायवेवर यायचं आहे आणि साहिल ऑटो डील तुम्हाला बॅनर दिसणार आहे, तिथं आपल्या मिनी कमर्शियल गाड्या रोडवरच उभ्या आहे. <coughs>
तर बिलाल भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची, कारण की पाऊस यायची शक्यता आहे दाट.
हां आपण हा हो ना हो ना त्यामुळे आपण लवकर लवकर व्हिडिओ शूट करू संदीप भाऊ.
तर
आपण घेणार आहोत ॲप्पे ॲप्पे एक्स्ट्रा एल डी आहे संदीप भाऊ, पॅक डब्बेमध्ये दोन हजार अठराचा मॉडेल आहे, अठराचा मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि वीसचा रजिस्ट्रेशन आहे. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे पॅक डब्बेमध्ये संदीप भाऊ, एक लाख नव्वद हजार रुपयेचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
कमी होणार,
हां, हिच्यावर लोन फक्त एक लाख रुपयाच्या जवळपास लोन करून देऊ आपण.
कमी लोन होईल.
हां, एक लाखच्या जवळपास लोन होणार. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ, दोन हजार बावीसची जितो आहे पॅक डब्यामध्ये ही बी पॅक डब्यामध्ये याला दरवाजा आहे, शटर नाही मागून दरवाजा आहे. कोणाला काही आता पार्सल वार्सल कुरकुरके मुरमुरे जे पार्सलसाठी ज्याला लागतात तसे पॅक डब्बे आपल्याकडे जितो प्लस हे दोन हजार बावीसचं आहे, चार चाळीस हिचा ऑफर आहे, पेपर वगैरे क्लिअर भेटणार, गाडी गुड कंडिशनमध्ये. पुढे येऊया संदीप भाऊ, आपण दोन हजार एकवीसचा जितो आहे, ओपन बॉडी आहे, टायर वायर एकदम गुड कंडिशन आहे, पेपर वगैरे तुम्हाला नवीन भेटणार आहे मित्रांनो. हिचा ऑफर चार लाख वीस हजार रुपये. त्याच्या हो त्याच्यानंतर पुढे येऊया आपण दोन हजार वीसचा जितो आहे, हिचा ऑफर चार लाख रुपये.
चार लाख वीस
हे बी पॅक डब्बा आहे संदीप भाऊ, ज्यांना कोणाला समजा पॅक डब्यामध्ये गाडी लागतात तर हे पॅक डब्बा आहे. पाऊस वाढलेला आहे, आपण जेणेकरून एवढे शूट एवढ्या गाड्या पटापट घेऊन टाकू. त्याच्यानंतर आपण बघूया समोर गाडी दोन हजार बावीसची आहे, हे गोल्ड प्लस आहे, मोठीवाली पाच गिअरवाली संदीप भाऊ, पाच लाख सत्तर हजार रुपये. त्याच्यानंतर आपण पुढे येऊया दोन हजार अठराची एस टी, हिचा ऑफर ठेवलेला आहे आपण तीन लाख ऐंशी हजार रुपये. त्याच्यानंतर आपण बघूया सुप्रो, सुप्रो जे आहे तो दोन हजार बावीसचा एम एच ट्वेंटीमध्येच आहे मित्रांनो, मिनी सुप्रो, याचा ऑफर ठेवलेला आहे आपण चार लाख ऐंशी हजार रुपये. त्याच्यानंतर आपण पुढे येऊया दोन हजार बावीसमधला गाडी आहे TataAce, हिचा ऑफर ठेवलेला आपण चार चाळीस. हां, आणि त्याच्यानंतर येऊया टाटा एक्सल दोन हजार अठराचा आहे संदीप भाऊ, हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये.
हां, त्याच्यानंतर आपण येऊया एम एच चौदा, हे दोन हजार बावीसचं आहे. हे गोल्ड प्लस आहे, हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे संदीप भाऊ पाच लाख सत्तर हजार रुपये. हे बी गोल्ड आहे, हिचा बी ऑफर आपण ठेवलेला आहे पाच लाख सत्तर हजार रुपये. ते याचं पाच लाख सत्तर आहे, सॉरी त्याचं साडेपाच लाख रुपये.
तर बिलाल भाऊ, गाड्याचा भरपूर मोठा स्टॉक पाहतोय, बट पावसामुळे आपल्याला स्टॉप करावा लागणार.
हां, आपण स्टॉप करतोय संदीप भाऊ, वाटलंच तर थोडा पाऊस थांबल्यावर आपण व्हिडिओ परत रिकव्हरी करू.
परत रिको.
चालेल, ओके.